तर नमस्कार माझ्या मराठी बांधवांनो, मी अभिनंदन तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे KUBER MARATHI. तर मित्रांनो, आज आहे 6 जून 2024 आणि आजच्या दिवशी आपण एका अशा स्टॉकबद्दल माहिती घेणार आहे ज्याच्यामध्ये एका वर्षामध्ये जो रिटर्न मिळालेला आहे मित्रांनो, तो 250% जास्त रिटर्न ह्या ठिकाणी ह्या स्टॉकने दिलेला आहे. आणि मित्रांनो, विशेष म्हणजे ही एक PSU कंपनी आहे, म्हणजे पब्लिक सेक्टरची कंपनी आहे. मेजॉरिटी जी होल्डिंग आहे मित्रांनो ती गव्हर्नमेंट ऑफ इंडियाची आहे आणि सध्या जे काही टेक्निकल्स यामध्ये बनत आहेत ते सुद्धा खूप चांगले टेक्निकल्स बनत आहेत आणि ह्या स्टॉकमध्ये खूप चांगली मोमेंटम अजूनसुद्धा येऊ शकते असं एक्सपर्टचं ह्या ठिकाणी मानणं आहे. तर हा स्टॉक कोणता आहे आणि याचे फंडामेंटल्स आणि टेक्निकल्स आपण ह्या ठिकाणी जाणून घेणार आहोत. पण पुढे जाण्याआधी तुम्हा सर्वांना एक नम्र विनंती करू इच्छितो, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या जास्तीत जास्त मराठी बांधवांपर्यंत हा व्हिडिओ नक्की शेअर करा. मित्रांनो, तुम्ही येताच व्हिडिओ बघता पण सबस्क्राईब म्हणावं तसा तुम्ही करत नाही, म्हणावं तसा सपोर्ट अजून मला ह्या ठिकाणी मिळताना दिसत नाही आहे. सो प्लीज गाईज, सबस्क्राईब नक्की करा. तुमचा एक एक सबस्क्राईब आणि एक एक लाईक माझ्यासाठी किती मोलाचा आहे हे मी सध्या सांगू शकत नाही. सध्याच्या परिस्थितीमध्ये मला तुमच्या सपोर्टची फार जास्त ह्या ठिकाणी गरज आहे. सो प्लीज आपल्या मराठी माणसांची जी काही ताकद आहे ती ह्या ठिकाणी दाखवून द्या ह्या चॅनलला सबस्क्राईब करून. तर मित्रांनो, चला जास्त वेळ न दौडता सरळ व्हिडिओची ह्या ठिकाणी मी सुरुवात करतो. ज्या स्टॉकबद्दल माहिती घेणार त्याचं नाव काय आहे, इरेडा, किंवा ह्याला तुम्ही Indian renewable energy development agency असं सुद्धा ह्या ठिकाणी म्हणू शकता. गव्हर्नमेंट ऑफ इंडियाची कंपनी आहे. 229 रुपये मित्रांनो ह्या ठिकाणी करंट प्राईस चालू आहे. मित्रांनो, कंपनीचा IPO कधी आला होता? डिसेंबर 2023मध्ये आला होता आणि IPO आल्यापासून आत्तापर्यंत 264% रिटर्न एकाच वर्षाच्या कालावधीमध्ये ह्या स्टॉकने मित्रांनो दिलेला आहे, जे खूपच जास्त चांगले रिटर्न्स ह्या ठिकाणी आहेत. कंपनी मित्रांनो काय करते, कंपनी ह्या ठिकाणी जे काही रिन्युएबल एनर्जीचे प्रोजेक्ट्स असतात, म्हणजे सोलर एनर्जी असेल, विंड एनर्जी असेल, अशा प्रोजेक्ट्सना काय करते, फायनान्शियल असिस्टंट देण्याचं काम करते. म्हणजे थोडक्यात काय, ह्या ठिकाणी त्यांना फायनान्सिंग करण्याचं काम करते आणि त्यांना फायनान्स अवेलेबल करून देण्याचं काम ही कंपनी करते, म्हणजे आर्थिक सहाय्य ह्या ठिकाणी कंपनी करते अशा प्रोजेक्ट्सना. आता मित्रांनो, ह्या कंपनीचा आणखीन जर विस्तारपूर्वक विचार केला तर टेक्निकली जर तुम्ही बघू शकता, वीकली टाइम फ्रेमवरती मित्रांनो खूप चांगला ब्रेकआउट ह्या ठिकाणी येताना आपल्याला दिसतोय. ह्या ठिकाणी तुम्ही पाहू शकता एक ट्रँग्युलर पॅटर्न ह्या ठिकाणी आपल्याला बनताना दिसतोय. आता हा जो पॅटर्न आहे तो पॅटर्न कसला पॅटर्न आहे मित्रांनो, तुम्हाला कळालंच असेल की हा जो पॅटर्न आहे तो एक असेंडिंग ट्रँगल पॅटर्न आहे आणि वीकली टाइम फ्रेमवरती मित्रांनो ह्याचा ब्रेकआउट येताना दिसतोय. व्हॉल्यूम सुद्धा खूप चांगले ह्या ठिकाणी येताना दिसत आहेत. डेली टाइम फ्रेमवरती सुद्धा मित्रांनो बघू शकता खूप हेल्दी ब्रेकआउट ह्या ठिकाणी होताना आपल्याला दिसत आहे. येत्या काही दिवसांमध्ये हा स्टॉक मित्रांनो खूप चांगले टार्गेट्स आपल्याला ह्या ठिकाणी दाखवू शकतो असं ह्या ठिकाणी एक्सपर्टचं म्हणणं आहे. सो सध्या मित्रांनो आपण ह्या स्टॉकमध्ये इन्व्हेस्टमेंट केली पाहिजे का त्याविषयी आपण सविस्तररित्या माहिती घेऊया. सो मित्रांनो, करंट रेटपासून आता जे काही बजेट आहे 22 तारखेला, तेव्हा मित्रांनो हा स्टॉक खूप चांगली रॅली ह्या ठिकाणी करू शकतोय. मला असं वाटतं की एक साधारणतः आणखीन एक 20% रॅली तरी हा स्टॉक सहज करू शकतो असं मलाही ह्या ठिकाणी वाटतंय, कारण फंडामेंटलसुद्धा स्टॉक हा खूप स्ट्रॉंग आहे. ही कोणती बाईंग रेकमेंडेशन नाही, ही गोष्ट सुद्धा मित्रांनो लक्षात ठेवा. आता आपण याचे फंडामेंटल्स बघूया, कारण टेक्निकल सोबत जर फंडामेंटल्स चांगले असतील तर स्टॉक काय करतो, खूप चांगल्या पद्धतीने ह्या ठिकाणी परफॉर्म करतो. 61,507 कोटींचं मित्रांनो मार्केट कॅपिटलायझेशन आहे, म्हणजे एक लार्ज कॅप कंपनी झालेली आहे. करंट प्राइस बघू शकता 229 रुपये.
आणि 31 रुपये ह्या ठिकाणी काय बुक व्हॅल्यू आहे. बुक व्हॅल्यू आणि करंट प्राईसमध्ये ह्या ठिकाणी काय थोडासा डिफरन्स जास्त आहे असं आपण ह्या ठिकाणी म्हणू शकतो. म्हणजे एक साधारणतः जो स्टॉक आहे म्हणजे एक 6 पटीने काय महाग आहे. ओके, 6-7 पटीने काय महाग आहे आपल्या बुक व्हॅल्यूपेक्षा. ओके, तर आता मित्रांनो ह्या ठिकाणी PE बघू शकता 49चा PE आहे. अर्थातच मार्केट खूप जास्त आता सध्या लाईफ टाईम हायला ट्रेड करते, त्यामुळे PE सुद्धा ह्या ठिकाणी आपल्याला हाय दिसतोय. 9.5चा ROC आणि त्यानंतर 17.3चा ह्या ठिकाणी ROE, म्हणजे ROC आणि ROE जो आहे तो नॉर्मल आहे. आता ह्या ठिकाणी मित्रांनो आपण बॅलन्स शीट आणि प्रॉफिट अँड लॉस स्टेटमेंटचा विचार करूया. आता कंपनीची एक विशेष गोष्ट मला आवडली की कंपनीची मोनोपॉली आहे, कारण हे जे काही काम आहे ज्या पद्धतीने इंडियन रेल्वे फायनान्स कॉर्पोरेशन रेल्वेला फायनान्स करण्याचं काम करते, रेल्वे सेक्टरला फायनान्स करण्याचं काम करते, त्याच पद्धतीने रिन्युएबल एनर्जीचे जे सेक्टर आहे, ओके, गव्हर्नमेंटचं, त्याला काय करते, फायनान्स करण्याचं काम ही कंपनी करते. ह्याच्याशिवाय दुसरं हे काम कोणीच करू शकत नाही. आता मित्रांनो प्रॉफिट अँड लॉस स्टेटमेंटमध्ये बघू शकता 2019 साली 2020 कोटींचा रेव्हेन्यू होता आणि आता तुम्ही बघू शकता 4965 कोटींचा रेव्हेन्यू, ऑलमोस्ट दुपटीपेक्षा जास्त ह्या ठिकाणी रेव्हेन्यू झालेला आहे. आणि नेट प्रॉफिट्स ह्या ठिकाणी तुम्ही बघू शकता 250 कोटींचा नेट प्रॉफिट होता 2019मध्ये, आता 1252 कोटींचा नेट प्रॉफिट ह्या ठिकाणी झालेला आहे. कंपनीने ह्या दरम्यान डिव्हिडंड बिलकुलसुद्धा पे केलेलं नाही असं आपल्याला ह्या ठिकाणी दिसतंय, पण ठीक आहे, हरकत नाही. कंपनीचे जे काही प्रॉफिट्स आहेत ते खूप चांगले आहेत आणि ग्रोथसुद्धा ह्या ठिकाणी खूप चांगली आहे असं आपल्याला ह्या ठिकाणी दिसून येत आहे. कंपनीने जी प्रॉफिट ग्रोथ केलेली आहे ती अराउंड मित्रांनो 5 पटीने केलेली आहे. किती वर्षामध्ये? फक्त 5 वर्षांमध्ये, जी खूपच चांगली गोष्ट आहे. आता मित्रांनो पाहूया इक्विटी कॅपिटल बॅलन्स शीट्समध्ये 2688 कोटींचं इक्विटी कॅपिटल. आता इक्विटी कॅपिटल इतकं का वाढलेलं आहे अचानक? कारण कंपनीने काय केलं, IPO ह्या ठिकाणी इश्यू केला, त्यामुळे हे इक्विटी कॅपिटल वाढताना आपल्याला ह्या ठिकाणी दिसलेलं आहे. ओके, आता मित्रांनो ह्या ठिकाणी तुम्ही बघू शकता रिझर्व्स 1799 कोटींचे रिझर्व्स आणि आता 5872 कोटींचे रिझर्व्स. कंपनीने रिझर्व्हसुद्धा वाढवत नेलेले आहेत. आता रिझर्व्स वाढवले म्हणजे काय होतं, कंपनीला जे भविष्यामध्ये येणारे धोके आहेत, जे संभाव्य धोके आहेत, त्या धोक्यांपासून वाचण्यासाठी कंपनी काय करते, एक कॅश फ्लो मेंटेन करून ठेवते. म्हणजे जो काही प्रॉफिट होतो त्यातला थोडासा पोर्शन काय करते, रिझर्व्हमध्ये टाकत जाते. आता बॉरोइंग्स बघू शकता, ही एक गोष्ट मला निगेटिव्ह वाटली की बॉरोइंग्स कंपनीवर खूप जास्त आहेत. 49,687 कोटींचे कंपनीवर काय आहेत, बॉरोइंग्स आहेत. सो ही एक मला नकारात्मक गोष्ट वाटली. हा एकच पॉईंट मला खूप जास्त खटकला मित्रांनो, कारण कंपनीवर जे बॉरोइंग्स आहेत त्याच्या अगेन्स्ट जर तुम्ही बघितलं तर रिझर्व्स फार कमी आहेत. म्हणजे कंपनी जर एखाद्या फायनान्शियल अडचणीत अडकली तर ह्या ठिकाणी कंपनीला खूप मोठा ह्या ठिकाणी काय सहन करावा लागू शकतो, लॉस ह्या ठिकाणी सहन करावा लागू शकतो. आता मित्रांनो विचार करूया आपण प्रमोटर्सचा. 75% प्रमोटर होल्डिंग आहे, FIS 1.36% होल्डिंगने आणि DIS तुम्ही बघू शकता 0.94% DISची ह्या ठिकाणी होल्डिंग आहे. DISमध्ये मित्रांनो कोण आहे ह्या ठिकाणी सध्या आपल्याला दिसत नाही की DISमध्ये नेमकं कोण आहे, अन्यथा आपल्याला कळालं असतं की DISमध्ये नेमकं कोणी कोणी ह्यामध्ये होल्डिंग केलेली आहे. सगळ्या गोष्टी मित्रांनो चांगल्या आहेत, फक्त ह्या बॉरोइंगच्या पॉईंट ऑफ व्ह्यूमुळे म्हणजे बॉरोइंगच्या ह्या फॅक्टरमुळे मला थोडंसं ह्या स्टॉकवर निगेटिव्ह वातावरण ह्या ठिकाणी वाटतं आहे. पण मित्रांनो तरीसुद्धा हा स्टॉक आता आपण खरेदी करू शकतो, कारण 22 तारखेला बजेट आहे आणि रिन्युएबल एनर्जी सेक्टरवर खूप मोठ्या अनाऊन्समेंट ह्या ठिकाणी होऊ शकतात. सो मित्रांनो बजेट होईपर्यंत हा स्टॉक आपण होल्ड करू शकतो. बजेटमध्ये आपल्याला खूप चांगल्या गोष्टी ह्या ठिकाणी पाहायला मिळू शकतात, एक चांगले रिटर्न्स ह्या स्टॉकमध्ये पाहायला मिळू शकतात. सो मित्रांनो, आशा करतो की हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत good bye, take care and have good time. Thank you very much to all of you.